नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर आज होता आर्याचा वाढदिवस. तर वाढदिवस मुलींनी कसा साजरा केला तुम्हाला दाखवते, शेवटपर्यंत बघा, नक्की मजा येईल. मुलींनी कसा एन्जॉय केला आणि काय काय मस्ती केली ते शेवटपर्यंत बघा.
अरे आधी तिला गाडी. अगं अरे, व्हिडिओ काढत आहे. बघा ना, तू बघ इकडं. अगं लक्ष बघ की. इंडिकेटर लाव का? इंडिकेटर लावतात ना, इंडिकेटर लाव की. इंडिकेटर लाव. Hi guys, hi guys, ही बघा आर्या बर्थडे गर्ल गाडी चालवाल्या.
इंडिकेटर चालू करून ना.
पोरगीला इंडिकेटर लावता येत नाही आणि गाडी चालवा लागल्या. हे बघा, आम्ही जगलो तर परत भेटू, नाहीतर मग राहू दे.
काय थेट घरला पोहोचणार आहे तुम्ही सगळी.
घरला की
बर बर बर.
घरलाच नव्हे?
होय, घरला.
का नरकात?
घरला.
बर्थडेच्या दिवशी पुण्यतिथी होईल का तुझी?
ए बाप. बघा बघा.
इकडे बघा. होय, होय. आ? आता आलो आहोत हॉटेलला. ही आर्या, ही श्रावणी. हॉटेलला आमचे एक कार्ड चालू आहेत. ही लक्ष्मी, श्रावणी. ए गोरे फोटो यायलात तुमचे. होय, गोरे दिसायला सगळी, बघा की. आणि ही मी. ही बघा, ही आहे आर्या बर्थडे गर्ल. ही मी तन्वी, ही माझी फ्रेंड, बेस्ट फ्रेंड कोणी, लक्ष्मी. आणि ही श्रावणी रणदिवे, रणदिवे. आणि इकडे बघा, हा मी केक आणलेला आहे. जरा ओपन करूया.
असा निघाला का नाही, मला शिव्या खाणार आहे ती.
100% लिटरली.
तिचा बर्थडे बघा.
हिचा बर्थडे बघू शकता तुम्ही.
कळालं, कळालं.
केक बर्थडे झाला, हवऱ्यावानी करताय कवांना मेरा.
केक खूप छान आहे गाईज, बघा.
माझं रिॲक्शन.
उजड सोडा रे, उजड सोडा, ऐका.
आधीच काढायचं.
उजड. ते मला माहिती आहे, आम्हाला सगळं गाईजना पण माहिती आहे आपल्या. ए, उठा उठा उठा, केक उठा.
हवऱ्यावानी करतायत कवांना मे you कंजूस you. अरेची रिॲक्शन एकदम
बघा, इथं कंजूस लिहिलं तर पोरगीनं खोडली पोरगी आमची.
अरे मीठ आहे ना हो, मिठानं वरती गुरे कसं.
राहू दे, राहू दे. हे एकदम शांत बाळ आहे आमचं शान.
चाकूच दिलं नाही तिथं. चाकू दिलाय की कुठं आहे?
ऐका, हातानं कापा. हा चाकू नाही दिला. काय शोधलं श्रावणी? काय?
आणि मी हाफ मर्डर करून का?
ओ, ही चाकू शोधत आहेत.
चाकू गावला.
तुम्हाला एक काम येत नाही काहीच माझ्याशिवाय.
अरे का?
हे तोंड दिस ना हा.
आयफोन असता तर कापला असता. आयफोन नाही म्हणून रे, आयफोन नाही म्हणून.
असू दे, आयफोन नसला म्हणून काय झालं, आपण हाताने कापूया.
हे
हे बघा, इकडे काय चाललंय. थांब थांब थांब. चाकू. हा बघा आमचा चाकू. ह्यानं कापणार आहोत आम्ही केक.
चाकू.
हॉटेल आहे बाळा ते, तर काय आपल्याला चाकू प्लास्टिक.
लिंबू.
लिंबू लिंबू.
कांदा कापतेला केक न तुम्ही काय केक कापणार आहे सा? चला, आमचा चाकू इकडे. चाकू दाखव की अगं, चाकू दाखव पहिला. चाकू बघा.
गरिबांचा बर्थडे.
कधी नाही ते बरोबर बोललेली आहे पोरगी.
अगं होता का चाकू असं का वागायला? मी बघितलं चाकू कुठे?
हा बघा चाकू.
येतो आम्ही, हे करूया पाण्याने पाणी.
फायनली घावला. मार खातात ह्या. हे बघा, काय फालतूगिरी चालू आहे ह्यांची. शी यार, या एवढा हरकून आहे गोर दिसलाय म्हणून. Happy happy birthday. मग का happy happy birthday बाई, श्रावण असं खुळा भेटते वाटायला. Happy happy birthday, happy happy birthday.
Thank you, thank you, thank you.
हे नंतर हे करता येते पुशा पॅड हे आहे सामान आपलं. अगं इंदिरा कशाला पुसायला? चांगली पॅन्ट आहे ती.
हे कॅमेऱ्यामध्ये काढ.
ही अगं आपला कुठे काढायला? थांब थांब श्रावणी, घेऊन जायचं.
ते मी नाही घालणार.
चालू आहे.
उठील सगळं पण.
ए, चालू आहे जर.
येताना जा खाली.
पहिल्यापासून काढ, पहिल्यापासून.
तोंडावर खाली घेऊन चला आता.
ए, श्रावणी, व्हिडिओ मार की.
मला काय माहिती. अगं वरती तुझ्या चल इथं तुझ्या चल. थांब थांब, थांब. यार यार, थांब अरे, थांब अरे, थांब अरे, थांब. तू दोन नको त्याच्यात, तू दोन थांब थांब. बाहेर आल्या संजय.
ए थांब थांब, येतो बेसिन मध्ये.